राहता तालुक्यातील रांजणगाव येथे श्री मच्छिन्द्रनाथ महाराज यात्रा उत्साहात साजरी. रहाडीचा नवस फेडण्यासाठी भाविकांची गर्दी. रहाडी म्हणजे पेटत्या विस्तवावरून चालण्याची आणि नवस फेडण्याची प्रथा. रांजणगाव हे राहाडीची प्रथा टिकवून ठेवणारे परिसरातील एकमेव गाव आहे. या ठिकाणी परिसरातून अनेक नाथभक्त दर्शनासाठी हजेरी लावतात.
आज आमच्या रांजणगाव येथे आमच्या रांजणगावचं ग्रामदैवत श्री मच्छिंद्रनाथ देवस्थान, या देवस्थान मच्छिंद्रनाथांची वर्षातून दोन वेळेस यात्रा या ठिकाणी भरत असते. माघ पौर्णिमा तसेच चैत्री पौर्णिमा. माघ पौर्णिमेला या ठिकाणी काठीचा कार्यक्रम असतो, कुस्त्या असतात, बैलगाडा शर्यत पूर्वी व्हायच्या पण आता परंतु बंद झालेल्या आहे. आणि वर्षातून येणारे भाविक या ठिकाणी आमचं गावचं दैवत जागृत देवस्थान आहे. ज्यांना कुणाला त्या ठिकाणी त्यांच्या मनोभावे जी त्या मागणी असेल, नवस असेल, तो त्या ठिकाणी मच्छिंद्रनाथांच्या त्या ठिकाणी मनोभावे त्या ठिकाणी बोलता बोलला जातो आणि तो नवसाची पूर्तता म्हणून या ठिकाणी आज चैत्री पौर्णिमेच्या दिवशी राडेचा कार्यक्रम म्हणजे विस्तवातून या ठिकाणी त्या ठिकाणी जे ज्यांनी जो नवस केलेला आहे त्या नवसाची पूर्तता म्हणून आज या ठिकाणी ते नवस फेडण्यासाठी हजारो भाविक या ठिकाणी आमच्या रांजणगावामध्ये या ठिकाणी येत असतात. आणि ज्या नवस नवस पूर्ण झाल्यानंतर ती रहाडे रहाड तो मुलगा असेल किंवा काही त्यांची जी मनोभावे जी केलेली प्रार्थना ती फलित झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी आमच्या आजूबाजूच्या गावातून या ठिकाणी येत असतात. पाहुणे रावळे आणि बरेचसे आमच्या या ठिकाणून गेलेल्या मुली त्या पण त्या ठिकाणी पौर्णिमेला यात्रेसाठी येत असतात. आणि आमच्या गावामध्ये आजूबाजूच्या काट्यांचा मान या ठिकाणी पूर्वीपासून चालत आलेला आहे. तो आजही ती परंपरा आमच्या रांजणगावची रा आस्थागावची काठी असेल, तळेगावची काठी असेल, या काट्यांचा मान या ठिकाणी तो या मच्छिंद्रनाथांच्या भेटीसाठी त्या ठिकाणी ते येत असतात आणि त्यांचं स्वागत रांजणगाव ग्रामस्थ त्या ठिकाणी मोठ्या आनंदाने करतात. मच्छिंद्रनाथांच्या समोर त्या ठिकाणी नतमस्तक होतात.
सगळे नतमस्तक
आनंदाने हा सण या ठिकाणी साजरा होतो. आणि राहाडीचा कार्यक्रम झाल्यानंतर इथं वाईक म्हणून या ठिकाणी जे भक्त असतात, डाफाचा कार्यक्रम चांगल्या प्रकारचा या ठिकाणी संपन्न होतो आणि मोठ्या आनंदाने आज आमच्या रांजणगावच्या मच्छ यात्रेच्या निमित्तानं सर्व भाविक आलेले आहेत.
होई
या सर्व भाविकांचे रांजणगाव सर्व ग्रामस्थांच्या वतीने मनापासून मी त्यांचे आभार मानतो. सर्वांना या ठिकाणी चैत्री पौर्णिमेच्या शुभेच्छा देतो.
चैत्री पौर्णिमेनिमित्त हे ग्रामदैवत, आमचं सर्वांचं ग्रामदैवत, आम्ही सर्व शिकलेले जरी असलो आणि मी स्वतः डॉक्टर आहे, त्याप्रमाणे संपूर्ण जे काही शिकलेले आमचे बाहेर गेलेले काही जे काही आमचे नाते संबंधित सगळे आज या कार्यक्रमासाठी, या यात्रेसाठी, ही नवसाची यात्रा म्हणतात. एक जी अस दुसरी जी असते धान्य पौर्णिमेसाठी ती वेगळी यात्रा असते. आज ही जी आहे ती नवसाची यात्रा असते आणि या नवसाच्या यात्रेसाठी सर्व भाविक आम्ही आज एकत्र जमतो. आणि आज दुपारी एक वेगळा असा एक इथला एक पायंडा असतो की एक आंबील म्हणून असतं, ते एक तयार केलं जातं आंबील आणि ते भक्तांना दिलं जातं.
कार्यक्रम आंबील आरती
ती आंबील आरती म्हणतात तिला, ती दुपारी असते. आणि आता संध्याकाळी हे राहाडीचा कार्यक्रम असतो. हा सगळे भाविक सगळे मिळून हा.
सर्वांना काळामध्ये वयस्कर माणसांनी ज्या टायमाला दाढी पौर्णिमा म्हणजे सगळ्या मिळून एकत्रित यायचे आणि त्या एकत्रित आल्यानंतर माघ पौर्णिमेला ही यात्रा भरायची. गावात छबिना मिरवला जायचा, गावात इतर कार्यक्रम करायचे आणि नंतर आल्यानंतर तिथं वहीक वगैरे व्हायची. आणि आता चैत्र पौर्णिमेला ज्यांचा नवस असेल त्या नवसाची पूर्तता करण्यासाठी बाहेरची सर्व मंडळी या ठिकाणी यात्रेला येतात. लेकी बाळी जे बाहेरचे पाहुणे गण गो इतर माणसं सगळे रांजणगावच्या यात्रेला या दिवशी हजर असतात. दुपारी बारा ते साडेबारा वाजता आंबील आरतीचा कार्यक्रम होतो, नंतर डफाचा कार्यक्रम होतो आणि नंतर संध्याकाळी दहा वाजता राहडीचा कार्यक्रम होतो. या राहडीमध्ये आबाल वृद्ध तरुण हे सर्व मंडळी या राहडीतून निघतात. ज्यांचा नवस आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा धक्का लागत नाही, अशी या मच्छिंद्रनाथाची ख्याती आहे.